आणि आता महत्त्वाची बातमी ती म्हणजे श्रीकांत शिंदेंना कल्याणची उमेदवारी जाहीर झालेली आहे. फडणवीसांनी प्रसार माध्यमांसमोर उमेदवारी जाहीर केली. जय महाराष्ट्रच्या सूत्रांनी माहिती दिली होती, ती आता माहिती खरी ठरली आहे. काही वेळापूर्वी जय महाराष्ट्रने या संदर्भात बातमी दिली होती, संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर केली होती आणि त्या यादीत श्रीकांत शिंदे यांचंही नाव होतं. कल्याणमधून श्रीकांत शिंदे लोकसभा लढवणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. आता यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. नागपुरात बोलताना त्यांनी घोषणा केलेली आहे, माहिती दिलेली आहे.
श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
तर शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना या संदर्भात प्रतिक्रिया दिली, ऐकूयात.
शिंदेजी हे खासदार राहिलेले आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे आणि लोकांमध्ये ते तेवढे लोकप्रिय देखील आहेत आणि अनेक प्रगतीची कामं त्यांनी कल्याण डोंबिवलीकरांसाठी केलेली आहेत.
जी
त्याच्यामुळे त्यांना तिकडे खासदारकीचं तिकीट मिळावं अशी तिकडच्या जनतेची देखील इच्छा होती. परंतु काही लोकांकडून असं पसरवलं गेलं की इथे त्यांना तिकीट मिळू शकत नाही किंवा त्यांना इकडच्या लोकांना ते नको आहेत, परंतु असं काहीही नव्हतं.
जी.
आणि मला वाटतं ही सीट नक्कीच श्रीकांतजी खूप मोठ्या फरकाने जिंकून येतील.